जळगाव जिल्ह्यातील गुणवंत विद्यार्थिनीचा सत्कार. नमस्कार, मी प्राजक्ता. जाणून घेऊया आजच्या काही ठळक घडामोडी. जळगाव जिल्ह्यातील विद्यार्थिनींसाठी क्रेडिट एक्सेस ग्रामीण लिमिटेड आणि क्रेडिट एक्सेस इंडिया फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ग्रामीण विद्या प्रतिभा ही योजना राबवली जात आहे. यात गुणवंत विद्यार्थिनींसाठी जळगाव जिल्ह्यातील गुणवंत विद्यार्थिनींचा कौतुक सोहळा सादर करण्यात आला. पोलीस अधीक्षक कार्यालय येथे हा कौतुक सोहळा संपन्न झाला. जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय श्री डॉक्टर महेश्वर रेड्डी यांच्या हस्ते कुमारी स्नेहल सपकाळे, खुशी पाटील, सैंदली मस्कर, नंदिनी मिस्त्री, अंकिता शिरसाट, सोनाली वंजारी यांचा सत्कार करण्यात आला व पंधरा हजार शिष्यवृत्ती तसेच प्रमाणपत्र पत्र या सर्व सहा विद्यार्थ्यांना देण्यात आले. यावेळी श्री सचिन घाटके, बाबूलाल शेख, संजय दोशी, राजू बेडदेवार, माधव शिंदे, क्रेडिट एक्सेस ग्रामीण लिमिटेडचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. मी प्राजक्ता तायडे, Dainik hello batmidar, Jalgaon.